महाराष्ट्राच्या राजकारणात लोकशाही, सामाजिक न्याय व विकासाचे नवे पर्व सुरू करण्याची गरज आहे. स्थानिक स्वराज्य निवडणुकीत हीच लढाई निर्णायक ठरेल, असे प्रतिपादन भारताचा कम्युनिस्ट पक्षचे ज्येष्ठ नेते व माजी आमदार नरसय्या आडम यांनी व्यक्त केले. सोलापूर जिल्हा समितीच्या वतीने 6 ऑगस्ट रोजी दत्तनगर येथील पक्षाच्या मध्यवर्ती कार्यालयात आयोजित सर्वसाधारण सभेत ते बोलत होते. या सभेच्या अध्यक्षस्थानी पक्षाचे सचिव व मंडळ सदस्य, माजी नगरसेवक कॉम्रेड व्यंकटेश कोंगारी होते. आडम मास्तर यांनी यावेळी म्हणाले की, महाराष्ट्र ही संतांची, वीरांची आणि परिवर्तनवादी विचारांची भूमी असली तरी ती आज अनेक राजकीय आणि सामाजिक संकटांनी ग्रासली आहे. जनतेच्या अपेक्षावर पाणी फेरणारे आमदार, सत्ताधाऱ्यांच्या पक्षांतराचे राजकारण, भ्रष्टाचाराने पोखरलेली यंत्रणा, शेतकऱ्याच्या आत्महत्या, बेरोजगारी, सामाजिक तेढ, महिला अत्याचार आणि शिक्षण व आरोग्य क्षेत्रातील गळती ही सगळी गंभीर आव्हाने आहेत.
जाहीर सभा आहे, ती सभा यशस्वी करा. 20-25 हजार लोक आणा. त्या सभेमध्ये गोदूताईच्या वतीनं 11 महिलांचं शिष्टमंडळ काल स्टेट कमिटीने मंजुरी दिली. स्टेजवर त्यांचं ड्रेनेज, रस्ता, घनकचरा आणि हॉस्पिटल या चार मागणी करतात. अनिल वासन तयार करतील आणि वर पाठवते. उदय नारकर ते पक्क करून देतील. त्या इंग्रजीमध्ये त्यांना द्या, त्यांना सांगू आपण पंतप्रधानांना द्या, मुख्यमंत्र्याला द्या, आमच्या हातामध्ये द्या. एक हतियार करून आपण त्या पद्धतीनं प्रयत्न करू.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.